नाही तर इथे गद्दारांचा मेळावा असताना तर तिथे सांगावं लागलं असतं, कैची करा, कैची करा, कड्या लावा, सोडू नका कोणाला. तसं नाही आहे. म्हणजे अजित पवारांच्या डोक्यावर Devendra Fadnavis बसले आणि देवेंद्र फडणवीसांची लपडी Eknath Shinde काढतात आणि ही जास्त झाली की मग जे त्या भाजप गटाचे लोक Eknath शिंदेची भुताटकी बाहेर काढतात. भारतीय जनता पक्षासारखा गद्दार आणि बेईमान पक्ष फोडणारा आणि त्यांची लाचारी करणारा Eknath Shinde सारखा गद्दारांचा हा लफंगा पक्ष हा विसर्जित पंचगंगेमध्ये करण्याची ताकद आत्ताच्या निवडणूक आयोगाने सिद्ध करून दाखवलंय. होय, एका घरामध्ये 350 लोक, एका आईबापाच्या पोटी 110 मुलांचा जन्म. विधानसभेच्या निवडणुकीच्या पर्यंत 45 लाख बोगस मतदार या महाराष्ट्रामध्ये आले. त्या लोकांनी बोगस मतदान केलं आणि ब्रह्मचारी बापाच्या तर हजारोनी मुलं. हा प्रताप ब्रह्मचारी पंतप्रधानांच्याच कारकिर्दीमध्ये होऊ शकतो. या देशामध्ये जगातलं एकमेव उदाहरण असेल. आजचे लोक फक्त शिवरायांचा स्वार्थासाठी उपयोग करतात, पैसे खाण्यासाठी उपयोग करतात आणि शिवरायांच्या नावावर बाजार मांडणाऱ्या ह्या गद्दारांना गाडण्याचं काम उद्धवजींच्या नेतृत्वाखालचे आपण शिवसैनिक करणार आहोत आणि तो निर्धार मेळावा आज या सभागृहामध्ये होतोय. हे खऱ्या अर्थाने आपल्यासाठी एक भाग्याचं आहे, तेवढं आव्हानात्मक सुद्धा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये प्रश्न खूप आहे, तसे कोल्हापूरमध्ये सुद्धा प्रश्न खूप आहे. मगाशी सुनील प्रभू साहेबांना विचारलं, अरे हे कोल्हापूरच्या व्यथा मांडायच्या झाल्या तर 8 वाजता जर आपण सुरू केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजले तरी संपणार नाही. एवढे पाप ह्या कोल्हापूरमध्ये भारतीय जनता पक्ष आणि गद्दार गटाने करून ठेवलेले आहे. आणि 100 कोटीच्या खाली बोलतच नाही तो. 100 कोटी कोल्हापूर, 150 कोटी रत्नागिरी, 175 कोटी कणकवली, 1000 कोटी पुणे, सगळीकडे हजारो कोटीच्या वार्ता करतात. बिचारे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर विश्वास ठेवतात, दादांचं राज्य आहे, काहीतरी देतील, करूया काम. पण शरम वाटली पाहिजे भारतीय जनता पक्षाच्या राज्यकर्त्यांना, शरम वाटली पाहिजे अर्थमंत्री Ajit Pawar आणि त्या गद्दार गटाच्या उपमुख्यमंत्र्यांना. अरे महाराष्ट्रातल्या गरीब गरीब अशा ठेकेदारांचे 96,000 कोटी आजही तुम्ही देऊ शकला नाही, तरी थापा मारता 100-100 कोटीची. आणि तिकडे बेशरमपणे काल अजितदादा आज आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मराठवाड्यामध्ये आहेत, बांधावर जात आहेत, बांधावर चिखलामध्ये चिखल तुडवत. Devendra Fadnavis आंसारखी हवाई सफर नाही आणि त्या अजितदादांसारखे बडेजावपणाने शेतकऱ्यांना दम देणं पण नाही. अरे ह्या महाराष्ट्रातला शेतकरी गरीब असेल पण अजितदादा ते तुमचे गुलाम किंवा तुमचे नोकर नाही तुमचं ऐकून घ्यायला. आणि कर्जमाफी करणं हे उपकार ठरू शकत नाही. अरे तुमचा स्वतःचा मुलगा त्या महारवतनाची 40 एकर जमीन हडप करतो, सक्का मुलगा ना तो, एकदा स्पष्ट तरी करा ना, होय माझा तो मुलगा आहे की नाही. आणि स्वतःचा मुलगा एवढा घोटाळे करतो, तो एक मुलगा घोटाळे करतो, इथल्या एका कोल्हापूरच्या मोठ्या महाभागाच्या मुलाने त्याच्यापेक्षा 10 पटीने घोटाळा केला. हाय म्हणतो, मला माहितीच नाही माझ्या पोराने काय केलं ते. अरे तुमची पोरं अशी वात्रट चाळे करतात, नव्हे ते शासनाला फसवताय, महाराष्ट्राला फसवताय, तरी तुम्हाला त्याची कल्पना नाही, कल्पना नाही. आज अजितदादांच्या सख्या मुलाने या महाराष्ट्राला जवळजवळ 1800 कोटीला फसवलंय. आणि त्याचबरोबर जो स्टॅम्प ड्युटी असते ते 21 कोटीच्या ऐवजी फक्त 300 रुपये. किती? 300, 100 100 100च्या 3 नोटा. आता सांगा, 300 नोट, 300 रुपयाची स्टॅम्प ड्युटी महाराष्ट्रामध्ये स्वीकारली जाते उपमुख्यमंत्रीच्या मुलाकडून. नशीब हे सगळं Devendra Fadnavis आंना माहिती पडलं, त्यानेच उकरून काढलं. फसवूया आता अजित पवारांना. म्हणजे अजित पवारांच्या डोक्यावर Devendra Fadnavis बसले आणि Devendra Fadnavis आंची लपडी Eknath Shinde काढतात आणि ही जास्त झाली की मग जे त्या भाजप गटाचे लोक Eknath Shinde ची भुताटकी बाहेर काढतात. तुमच्या बाजूला सातारा जिल्हा आहे, माहिती आहे ना, आहे की नाही? तिथे तो सर गाव कुठला आहे, दरे. म्हणजे ह्या जगातला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने शेती करणारा एकमेव माणूस शेतकरी ह्या महाराष्ट्राला सुदैवाने दिला, त्याचं नाव Eknath Shinde. हेलिकॉप्टरने जायचं, बग्गीमध्ये उतरल्यानंतर ते सगळे काय ती घालायचे, म्हणजे आपल्या गावातला शेतकरी धोतर वगैरे वगैरे नेसतो, त्यांचं ते मस्तपैकी ट्रॅक पॅन्ट वगैरे असते आणि बग्गीमध्ये बसायचे, बग्गी चालत फुर्र पण जायचं आणि मग लावायचं काजूचं झाड, प्रेसवाले येणार, फोटो काढणार. आणि केवढा मोठा आधुनिक शेतकरी हो.
पेरू किती, चिकू किती, अरे खाल्ले कोणी, लावले कोणी? आमच्या पेरूला भाव मिळत नाही, आमच्या चिकूला भाव नाही, आमचे डाळिंब फुकट गेली. अरे मागच्या झालेल्या अतिवृष्टीने पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ उद्ध्वस्त झाला, उद्ध्वस्त. आमचा कोकण भात शेती उद्ध्वस्त झाली. पण यांची शेती बहारली. काय घालता? काय त्या कामाख्या देवीकडे जाऊन आणलेले जडीबुटीचे ते काय लिंबू बिंबू ते घालता का? तुम्हाला खत चांगलं आणि आम्हाला खत घ्यायचं असेल तर बोगस. म्हणजे शेतकऱ्यांना बियाणं बोगस, शेतकऱ्यांचं खत बोगस, तरी शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज वाढत चाललंय. आणि त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी केवढा मोठा लॉंग मार्च काढला नागपूरवर, केवढा मोठा, लाखोच्या संख्येने. काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, ओ उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना बाकी काही देऊ नका हो, फक्त माती द्या, माती. शेतकरी काय मागतोय माहिती आहे मराठवाड्यातला? आम्हाला पैसे नको, आम्हाला काही देऊ नका, धान्य देऊ नका, साखर देऊ नका, गूळ देऊ नका, आम्हाला केवळ आणि केवळ माती द्या, माती. दुर्दैव आहे महाराष्ट्रातलं, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरकारला सांगावं लागतंय आम्हाला माती द्या. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये माती मागण्यासाठी आक्रंदन करणारा शेतकरी आपण पाहिलं, पण खरं आहे ते मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने सगळं भात बी बियाणं फळफळावर वाहून तर नेली, पण माती सुद्धा खरडून नेली. आणि आज तिथला शेतकरी मातीसाठी आक्रंदन करतोय. आणि केवढा मोठा राजा उदार झाला महाराष्ट्रातला, Devendra Fadnavis. त्या बच्चू कडूंना घेतलं बोलून आणि म्हणे तुमचं आम्ही कर्ज माफ करू, पण कधी तुम्ही आत्महत्या करून झाल्यानंतर, तुमची दशक्रिया पार पाडल्यानंतर पुढच्या जूनमध्ये तुम्हाला म्हणे आम्ही कर्जमुक्ती देणार. तोपर्यंत ह्यांना खाऊन दे, भरपूर ओरबाडून खाऊन दे. आज अजित पवारांच्या मुलाने जसा घोटाळा केलाय ना, तसा मीरा भाईंदरमध्ये सुद्धा 10,000 कोटीचा घोटाळा या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने केलेला आहे, 10,000 कोटीचा. आणि तिथे सुद्धा स्टॅम्प ड्युटी अशी, तिथे सुद्धा 11 कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी मीरा भाईंदरच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराची, तिथे सुद्धा सरकारी मालकीची जमीन ही त्या आमदाराने हडप केली आणि अधिकाऱ्यांना बरोबर घेतलं आणि स्वतःच्या मेवणीच्या नावावर करून टाकले. आता हे मला कळलं नाही, बायको होती ना, पोरोटर होती ना, मग त्यांना विसरून तू मेवणीच्याच नावावर का केली, कर बाबा एकदा. परंतु सरकारचा स्टॅम्प ड्युटी आणि ती सुद्धा सरकारी जमीन, मागच्या वेळेला लक्षवेधी लागली होती विधानसभेमध्ये, पण त्या गडबडीमध्ये राहून गेली. जिथे जाऊ तिथे खाऊ हा धंदा फक्त भारतीय जनता पक्ष आणि गद्दार गटाने चालू केलेला आहे. आणि काय नालायक माणसं आहे तो. आमच्या सुनील प्रभू साहेबांचे एक शेजारी आहे, सख्खे नाही पण बाजूलाच आहे मतदारसंघ. मग ह्यांना 20 मुलं, त्या कौरवांना आणखी कितीतरी राक्षसांना तर विचारूच नको. आपल्यासमोर प्रश्न पडायचा, अरे एवढी मुलं होऊ शकतात का? 100-100 मुलं, नातवंड तर विचारूच नका, राक्षसांचा परिवार तर विचारूच नका. पण पुराणामध्ये आपण जे ऐकलंय ना, त्या निवडणूक आयोगाने सिद्ध करून दाखवलं. आत्ताच्या निवडणूक आयोगाने सिद्ध करून दाखवलंय. होय, एका घरामध्ये 350 लोक, एका आईबापाच्या पोटी 110 मुलांचा जन्म. कौरवांना मागे टाकलं. बिन बापाच्या तर विचारूच नका, आणि ब्रह्मचारी बापाच्या तर हजारोनी मुलं. हा प्रताप ब्रह्मचारी पंतप्रधानांच्याच कारकिर्दीमध्ये होऊ शकतो. या देशामध्ये जगातलं एकमेव उदाहरण असेल की ब्रह्मचारी सुद्धा बाप बनतात. नरेंद्र मोदी साहेब, ही तुमची किमया, तुमची किमया का तुमचं ऐकतात म्हणून हे सगळं घडून येत आहे. काय हा मतदार यादीचा गोड बंगाल? किती चोरी कराल, किती लबाडी कराल? केवळ निकेवळ महाराष्ट्राच्या लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या पर्यंत 45 लाख बोगस मतदार या महाराष्ट्रामध्ये आले. त्या लोकांनी बोगस मतदान केलं आणि या सगळ्या कपटनीतीचा अवलंब करून या महाराष्ट्राची विधानसभा जी जिंकली गेली ना, ही मेरिटवर नाही, लबाडीने, गैरव्यवहाराने आणि पैशाने. EVM तर आहेत त्यांच्या सोबतीला. आणि म्हणून 1 नोव्हेंबरचा मुंबईतला जो मोर्चा आहे, 1 नोव्हेंबरचा तुम्ही पाहिला असेल, ही लोकशाही वाचवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर सर्वात मोठा लोकशाही मार्गाने उभा केलेला लढा, त्या लढ्याचं नेतृत्व माननीय उद्धवजी ठाकरेंसहित राजसाहेब ठाकरे, Sharad Pawar साहेब आणि काँग्रेसच्या मंडळींनी केला. आणि तुडुंब तुडुंब मुंबईतले रस्ते ओसंडून वाहत होते. मागणी काय होती? निवडणूक आयोगाने केलेले गौड बंगाल रद्द करा, मतदार यादीची फेर तपासणी करा, सदोष मतदार यादी घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याऐवजी निर्दोष मतदार यादी करा.
पण ऐकलं नाही. नगरपालिका जाहीर केल्या, पुन्हा आता काही दिवसात जिल्हा परिषदा जाहीर होतील. तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती, भले आपल्याकडे पैसा नाही आहे, पण पैशाला पुरून उरेल एवढी मनुष्य शक्ती या माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे, हे तर नक्की. आणि आता यांच्या पोटात दुखायला लागलं, कारण आपल्याबरोबर राजसाहेब ठाकरे आले. त्यांना वाटलं होतं देव पाण्यात बुडून बसले होते इथे या साताऱ्यामध्ये, म्हणे येऊ नये दोघे भाऊ एकत्र. ठीक है, लेकिन भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं. जरी थोडा उशीर झाला तरी बाळासाहेबांचे दोन्ही सख्खे चेले आज पुन्हा एकदा महाराष्ट्र आणि मराठी टिकवण्यासाठी उभे राहिले आणि तुमच्या समोर येत आहेत. आणि म्हणून आम्हाला सुद्धा तेवढाच आनंद आहे. आज सुद्धा उद्धव साहेब राजसाहेब हातात हात घालून ज्या वेळेला चालतील ना, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये राजकीय क्रांती घडवेल. आणि ह्या राजकीय क्रांतीमध्ये भारतीय जनता पक्षासारखा गद्दार आणि बेईमान पक्ष फोडणारा आणि त्यांची लाचारी करणारा Eknath Shinde सारखा गद्दारांचा हा लफंगा पक्ष हा विसर्जित पंचगंगेमध्ये करण्याची ताकद ह्या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे, हे दाखवून देण्यासाठी हा जो तुम्हा सर्वांचा मेळावा जो आयोजित केलेला आहे, त्या मेळाव्याच्या रूपाने एकच सर्वांना सांगेल की येन केन प्रकारेनं ह्या निवडणुका लांबवण्याचा प्रयत्न होत होता. काय न्याय असतो बघा ना, दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायदान करणारे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे आपले महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत, नागपूरचे ते सुपुत्र आहेत भूषण गवई, त्या भरलेल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक तो माथेपुरी येतो हो आणि पायातला बूट काढतो आणि धाडकन गवई साहेबांकडे फेकतो. पोलिसांनी अटक केली पण केस नाही झाली. त्या दिल्लीमध्ये एका न्यायाधीशाचं घर जळलं, 15 करोड रुपये मिळाले, 15 करोड म्हणजे जमिनीमध्ये गाडलेले, त्याच्यावर कारवाई नाही झाली, फक्त त्याची ट्रान्सफर केली. आणि आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी शिवसेनेची बाजू भक्कमपणे सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडणारे आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारे आणि केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे यांच्यावर प्रेम असल्यामुळे शिवसेनेची बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडणारे आमचे ॲडव्होकेट असीम सरोदे, त्यांना डिस्क्वालिफाईड केलं जातं आणि निर्णय पण घेतोय. ती जी काय 3 वकिलांची जी काय टीम आहे ना, त्याच्यामध्ये आमचा तो सिंधुदुर्गातला एक आहे भारतीय जनता पक्षाच्या पालख्या वाहणारा, तो त्याच्यातला ठराव मांडणारा प्रमुख.
ॲडव्होकेट असीम सरोदेंच्या विरुद्ध सनद रद्द करण्याचा ठराव झाला ऑगस्टमध्ये आणि बाहेर आला आता काल डिसेंबरमध्ये. का तर 12 डिसेंबरला सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेची तारीख आहे, त्या तारखेला असीम सरोदेंनी बाजू मांडू नये म्हणून त्यांची वकिलीची सनद तुम्ही रद्द करताय. ऑगस्टमध्ये मंजूर केलेला कायदा त्यावेळेपासून लागू झाला पाहिजे, परंतु कपटी शकुनी मामा ज्या मंत्रिमंडळामध्ये बसलेले आहेत त्या Devendra Fadnavis आंच्या या मंत्रिमंडळामध्ये ही चांडाळ चौकडी जी बसलेली आहे त्या चौकडीने ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद जरी रद्द केली तर अख्ख्या महाराष्ट्रातली जनता ॲडव्होकेट असीम सरोदेंच्या पाठीशी एकजुटीने उभं राहील आणि सांगेल, असीम सरोदेजी तुम्ही घाबरू नका, महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे. उद्धव साहेबांनी त्यांना आधार दिलेला आहे. मगाशी आम्ही ह्या कोल्हापूरचं भूषण पुढे.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव.